शहरांमधील वाढत्या नागरिकीकरणासोबतच गृहसंकुलं वाढत असल्यानं गृहनिर्माण संस्थांचे प्रश्न देखील वाढत आहेत. तेव्हा गृहनिर्माण संस्थांना दिशा देण्यासाठी अशा प्रकारचं महाअधिवेशन गरजेचं आहे, असं प्रतिपादन ठाणे शहराचे आमदार संजय केळकर यांनी केले. तसंच ही एक प्रकारची कार्यशाळा असून याद्वारे गृहनिर्माण संस्थांच्या प्रतिनिधींचं प्रबोधन होणार आहे. तेव्हा महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचे उपक्रम राबवले पाहिजेत, अशी अपेक्षा आमदार संजय केळकर यांनी व्यक्त केली. सहकार विभाग आणि ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनच्या संयुक्त विद्यमानं ठाण्यातील उपवन तलाव परिसरातील भव्य मैदानात 27 ते 29 डिसेंबर या कालावधीत गृहनिर्माण संस्थांचं महाअधिवेशन आणि प्रदर्शन आयोजित केलं आहे. ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे यांच्या पुढाकारानं ठाण्यात प्रथमच होत असलेल्या महाधिवेशनातील प्रदर्शनाचं उद्घाटन शुक्रवारी आमदार संजय केळकर यांच्या हस्ते झालं. याप्रसंगी राज्याचे नूतन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, जिल्हा उपनिबंधक डॉक्टर किशोर मांडे, परिवहन सदस्य विकास पाटील, संचालक हिंदूराव गळवे, शैलजा गस्ते, संतोष साळुंखे, विनोद देसाई इत्यादींसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
गृहनिर्माण सोसायटीसाठी महाअधिवेशन आयोजित केले, तुमच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. काय सांगाल, लोकांना काय आवाहन कराल?
हाऊसिंग फेडरेशनचं मी खरं म्हणजे फार अभिनंदन करेन. हाऊसिंग फेडरेशन जे गेली अनेक वर्ष सीताराम राणे यांच्या नेतृत्वाखाली हे चालू आहे. गृहसंकुलं वाढतायत, वाढण्याबरोबर त्यांचे प्रश्न वाढतायत, त्यांच्या समस्या वाढतायत आणि या सगळ्या गृहसंकुलांना जवळजवळ महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने 1.5 लाख हाऊसिंग सोसायटी आहेत, जिल्ह्यामध्ये आहेत, शहरामध्ये आहेत, ज्यांना दिशादर्शन दिलं पाहिजे. हा वेगळा नॉन प्रॉफिट सेक्टर आहे सहकारमधला आणि त्यांना एक दिशादर्शन देण्यासाठी मला वाटते हे या अभूतपूर्व असं अधिवेशन, महाअधिवेशन या ठिकाणी आज त्याचं प्रदर्शनाचं उद्घाटन झालं आहे आणि उद्या या अधिवेशनाची सुरुवात होणार आहे. हजारो संस्थेचे प्रतिनिधी येतील. हे फार मोठं काम आहे.
काय सांगाल?
मी सीताराम राणे, आमचे अतिशय जवळचे मित्र, यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो की अतिशय चांगला उपक्रम त्यांनी या ठिकाणी राबवला आहे आणि प्रामुख्यानं ह्या शिवाजीनगरच्या मैदानावर हा उपक्रम राबवत असताना फक्त ठाणे महापालिका क्षेत्रातीलच नव्हे तर ठाणे जिल्ह्यातील व आसपासच्या परिसरातील लोक सुद्धा या ठिकाणी भेट द्यायला येत आहेत. माझे अतिशय जवळचे सहकारी संजय केळकर साहेब सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि ते सुद्धा आपल्या भावना व्यक्त करतात. परंतु एक गोष्ट मात्र नक्की की प्रदर्शन हे जे भरवलंय त्यामध्ये विविध उपक्रम त्यांनी राबवले, विविध स्टॉल आहेत आणि मला माझ्या मतदारसंघामध्ये, म्हणजे मी राज्याचा जरी मंत्री असेल तरी माझ्या मतदारसंघातल्या सोसायट्यांना सोलरच्या माध्यमातून जी काही प्रोव्हिजन करायची असेल त्यासाठी सोलर पॅनल उपलब्ध करून देण्याचा माझा मानस आहे. आणि त्याचबरोबर आपण बघताय की या ठिकाणी ही मशीन आहे, ही चार्जिंग स्टेशन आहे, म्हणजे एक साधारण 25 ते 30 हजार रुपयाला ती मशीन मिळते आणि त्या मशीनच्या माध्यमातून दिवसाला एक 7 ते 8 ज्या गाड्या आहेत त्या तुम्ही चार्ज करू शकता. म्हणजे एखाद्या सोसायटीला जर समजा 4 ते 5 जरी मशीन मिळाले, म्हणजे 1.5 लाखाचा जरी खर्च तुम्ही 1.5-2 लाखाचा केला तरी त्या सोसायटीला एक आपण प्रोत्साहन देऊ शकतो की बाबा तुम्ही इलेक्ट्रिक गाड्याच खरेदी करा.